नेरमधल्या महालकाळी येथील जागेची सौदापावती झाल्याचा दावा करत ताब्यात असणाऱ्या जागेचे नुकसान करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, अशा प्रकारच्या मागणीसाठी तुषार जयस्वाल यांनी उपोषण पुकारले आहे. नुकसान करणाऱ्यांविरोधात स्थानिक पातळीपासून ते वरिष्ठ पातळीपर्यंत तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने अखेर जयस्वाल यांनी उपोषण पुकारलं आहे. नेरमधल्या महालकाळी येथील मूळ मालकाकडून जागेची सौदापावती केल्याचा दावा करत जागेवर जयस्वालांनी ताबा मिळवला होता. मात्र संबंधित जागेवर कुसुंबा येथील काही लोकांनी नासधूस करत नुकसान केलं होतं. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी जयस्वाल यांनी लढा सुरू केला आहे.
नमस्कार, मी तुषार भटुलाल जयस्वाल, अभिनेता, राहणार नेर, तालुका जिल्हा धुळे. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी कुसुंब्यातील गुंड किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन तसेच अतुल चंद्रकांत जैन व इतर कुसुंब्यातील 25 ते 30 गावगुंड येऊन JCBच्या सहाय्याने माझ्या ताब्यातील असलेली जाग्यावर तोडमोड केली. माझ्या 1500 स्क्वेअर फीटचा बांधलेला पत्र्याचा शेड होतं, ज्यात माझं अमूल्य सामान होतं, त्या सर्व सामानांची देखील तोडमोड केली. त्या संदर्भात मी 14 ऑक्टोबर 2025 रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे. 15 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील तक्रार दिलेली लेखी स्वरूपात आणि धुळे आपले नाशिकचे IG साहेबांना दिलेली, माननीय जिल्हाधिकारी धुळे यांना दिलेली लेखी स्वरूपात तक्रार, माननीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील लेखी स्वरूपात मी तक्रार दिलेली आहे. मुंबईचे महासंचालक, पोलीस महासंचालक यांना देखील मी लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे. अद्यापपर्यंत कुठलीही कार्यवाही झालेली नाही. माझी एकच मागणी आहे की मी आज 6 नोव्हेंबर 2025 रोजी आमरण उपोषण क्युमाइन क्लब जेल रोड येथे बसत असून मला त्वरित न्याय मिळण्यासाठी या संबंधित लोकांवर ताबडतोब गुन्हा नोंदविण्यात यावा आणि मला न्याय मिळावा.
तुमची
ती जागा माझ्याकडे म्हणजे 1 फेब्रुवारी 2025पासून त्या जागेचं सौदा पावती झालेली आहे माझ्या नावाने आणि ती जागा माझ्या 1 फेब्रुवारी 2025पासून माझ्या ताब्यातच आहे. आज पण आहे, तेव्हा देखील होती.
जागेचं ठिकाण कोणतं? जागेचं ठिकाण?
जागेचे ठिकाण नेर मजदी फाटा, शुभम बिअर बारच्या मागे.
नेमकं कारण काय?
तोडमोड करण्याचं कारण असं आहे की ही जागा ज्या व्यक्तींची आहे त्यांच्याकडून पैशाचा आमिषापोटी या लोकांनी बळजबरीने या लोकांकडून खरेदी करून घेतलेली आहे आणि ते असं सांगतात की ती जागा आमची आहे. पण त्या जागेवर 1 फेब्रुवारी 2025पासूनच ती जागा माझ्या ताब्यात आहे आणि आज पाहतो आहे.
13 ऑक्टोबर 2025 रोजी पोलिसांच्या सहाय्याने हे लोक माझ्या इथं कार्यवाही करण्यासाठी आले. माझं एकच म्हणणं आहे की हे पूर्णपणे सिव्हिल मॅटर आहे आणि या बाबतीत मी कोर्टामध्ये सुद्धा दावा दाखल केलेला आहे. तर माझं यांच्याकडे कुठल्याही न्यायालयाची आदेश नसताना तरी देखील हे डायरेक्ट JCBच्या सहाय्याने दिनदहाडे येऊन माझ्या गैरहजेरीमध्ये माझ्या प्रॉपर्टीवर डायरेक्टली बुलडोजर चालवतात. हा कुठल्या न्याय आहे आणि यांचा घरचा कायदा आहे का? धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सांगतात की आम्ही गुन्हा नोंदविणार नाही. का नोंदवणार नाही? सर्वसामान्य जनतेचा हक्क आहे हा गुन्हा नोंदवणं करणं. आणि त्या बाबतीत माझ्याकडे पूर्णपणे व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत, सर्व काही पुरावे आहेत, तरी पण हे माझा गुन्हा नोंद करून घेत नाही का म्हणून? हा प्रश्न मी सगळा आपला पत्रकार बांधवांना पण एकच सांगतो की आपण सर्वांनी पण या लोकांना जाब विचारावं, हीच मी आपल्याशी विनंती करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.